सारता आलं नाही. शास्त्रानं देवाची निंदा करणाऱ्याला देखील नास्तिक म्हणलं नाही. माझं बोलणं कळले का? देवाची निंदा करणारा देखील नास्तिक नाही. नास्तिक शब्दाचा अर्थ केलाय नास्तिको वेद निंदका. नास्तिक शब्दाचा अर्थ काय केला? नास्तिको वेद निंदक. देवनिंदक हा शब्द नाही. देवाची निंदा करीत असेल तरी त्याला नास्तिक म्हणत. आता एवढा रावण देवाची निंदा केली का नाही केली? तर खुलेआम केली, पण वेदाला मानित होता म्हणून रावणाला नास्तिक म्हणत नाही, आस्तिकात मोडतो रावण. आणि रावण जर आस्तिक नसता तर तांडव सारखं स्तोत्र रचलं नसतं. त्याची रचना काय गोंडस आहे मला, त्याची रचना ऐकल्यावर आपल्याला कळत. अहो ती म्हणायला जड आहे, अर्थ नजर तर पुढची गोष्ट नाही. हा जटा कटा संभ्रम भ्रमंदिलिंप निर्जरी विलोलवीची विल्लरी विराजमान ऊर्ध्वरी धगत धगत धगज्वलल्ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे हृदि प्रदक्षिणं मम. इतका खतरा आहे तो रावण. हा वेदाला मानित असल्यामुळं रावणाला नास्तिक म्हणत नाही. देवाला मानित नव्हता पण वेदाला मानित होता. म्हणून रावण कोण आहे? कोण आहे? आस्तिक आहे रावण. पण इथं नाम अशी वजनदार साधन आहे. वेदाचं बी म्हणणं मोडून काढलं तर ज्या फाईली वेदानं निष्कासित केल्या, बहिष्कृत केल्या, आपल्या भाषेत म्हणजे फेकून दिल्या, हा नियमात बसत नाहीत म्हणून वेदानं नियमात बसत नाहीत या फायली म्हणून फेकून दिलेल्या फायली. हा बघा, निंदिले शास्त्रे वंद्य केली वंद्य केली नाम मात्रे.